श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन नाम घेताना मनात एक परमेश्वर पाहिजे खरोखर भगवंताला आपल्या प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही ते प्रेम आतून यायला पाहिजे परंतु परमेश्वराबद्दल खरे प्रेम उत्पन्न होत नाही असा आपला अनुभव आहे परमेश्वराला प्रेमाने हाक मारताच येत नाही आपल्याला मग ती ऐकू कशी जाणार सहवासाने प्रेम वाढते आघाडीच्या चार तासांच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होते तर नामस्मरणाने प्रेम का उत्पन्न होत नाही देहाशी अनंत जन्माचा सहवास असतो म्हणून देहावर प्रेम जोडून देहबुद्धी येते नामाचा सहवासही पुष्कळ म्हणजे सतत करावा म्हणजे विषयावरची आणि देहाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते बायका मुलांच्या प्रेमाकरता आपण जेवढा त्याग करतो मग परमेश्वराच्या शाश्वत सुखाकरता शुद्र वासनांचा त्याग आपण का करू नये नाम घेत असताना मनात एक परमेश्वरच पाहिजे दुसरी कोणतीच वृत्ती उठता कामा नये तेच खरे नामस्मरण विकार हे काही मुळात टाकाऊ नाहीत ते भगवंतानेच दिले आहेत म्हणून त्यांना जीवनात योग्य स्थान असलेच पाहिजे किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरुरी आहे मात्र विकारांना आपण सत्ता गाजवून वापरायला पाहिजे आपल्यावर सत्ता कामा समजा आणि भुईमुगाचे दाणे मिसळले आहे ते वेगळे करायचे असतील तर त्यातले एक काढले की दुसरे आपोआप शिल्लक राहते शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपे आहे ते आपण काढतो त्याप्रमाणे घ्यायला सोपे असलेले भगवंताचे नाम आपण घेत गेल्याने विषय आपोआप बाजूला पडेल दाणे निवडून काढताना थोडासा राजगिरा जरी लागला तरी आपण तो झाडून टाकतो त्याप्रमाणे अनुसंधनामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच पण तो हवेपणाने भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही सर्व संतांचे सांगणे एकच आहे आणि ते असे की तू भगवंताचे अनुसंधान म्हणजे स्मरण ठेव त्याने तुला सत्याचे ज्ञान होईल भगवंताचे अनुसंधान याचा अर्थ असा की बाकीच्या गोष्टी झाले तरी चालेल पण परमात्म्याचे विस्मरण होता भगवंताचे अनुसंधान कोण कसे ठेवी याचा नेम नाही कोणी पूजा करून ते ठेवी तर कोणी भजन करून ते ठेवी कोणी नामस्मरण करून ठेवी कोणी मानसपूजा करून ठेवी तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवीन भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचे अखंड अनुसंधान हेच सर्व पोथ्यांचे सार आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम। श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम